आता तुम्हाला अण्णाभाऊ साठेंचा एक किस्सा सांगतो. एवढे गरीब तबक्यामधून आलेले, फक्त पोटा पाण्याचा प्रश्न सोडत होते अण्णाभाऊसाठे. त्यांना आहे ना रशियामध्ये, बरोबर का, त्या टाइमची सगळ्यात मोठी सुपर पॉवर होती रशिया, खूप मोठा.
हो.
आता अमेरिकाचा कसा मोठा देश आहे, पैसा खूप आहे, मशीन्स खूप आहे त्यांच्याकडे, मोठा देश आहे.
हो.
तसं ते त्यावेळेला सोव्हिएत रशिया होता.
ठीक आहे.
ठीक आहे. अण्णाभाऊसाठे रशियामध्ये गेले. रशियामध्ये एक लेनिन चौक आहे, त्याला लेनिन स्क्वेअर म्हणतात तिथं. ठीक आहे. तिथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला त्यांनी.
हो.
आता अण्णाभाऊ साठेंना काही ती रशियन भाषा येत नव्हती. ठीक आहे, मराठी शिकलेला माणूस होता, त्यांना ती भाषा येत नव्हती. तर आता जर मी मराठीमध्ये तो पोवाडा म्हणतोय तर त्यांना ते मराठी समजत नव्हतं.
नाही.
रशियाचे जे लोक होते त्यांना मराठीमध्ये ते समजत नव्हतं पोवाडा काय म्हणतो हा. तर मग अण्णाभाऊ साठेंच्या जवळच एक ट्रान्सलेटर होता, जे अण्णाभाऊसाठे ज्या पद्धतीने, ज्या उंच आवाजामध्ये, ज्या कमी आवाजामध्ये, ज्या स्वरमध्ये, जे हाताचे ॲक्शन करून जे सांगत होते ना, तो व्यक्ती पण तसाच म्हणायचा. पण तो भाषा कोणती? रशियाची भाषा.
रशिया.
रशियाची भाषा मध्ये ते सांगायचं. जेव्हा त्या लोकांनी तो पोवाडा ऐकला रशियाच्या भाषामध्ये, आणि त्याच्यामध्ये आहे ना रशियाचे राष्ट्राध्यक्ष होते. जसं आपल्या भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहे? नरेंद्र मोदी. आणि राष्ट्रपती कोण आहे? द्रौपदी मुर्मू. तसे तिथले जे राष्ट्राध्यक्ष होते ना, ते स्वतः अण्णाभाऊ साठे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि त्यांनी तो पोवाडा ऐकल्यानंतर त्यांना इतकं आवडलं तर त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो असा नारा दिला त्यांच्या भाषेमध्ये. आणि सगळी सगळी जितकी पण पब्लिक होते ना तिथली, ती सगळी सगळी पब्लिक छत्रपती शिवाजी महाराज की जय असं नारा द्यायला लागले त्या भाषेमध्ये. आपले त्या टाईपचे पंतप्रधान होते कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू कुठे गेले? रशियाला. आता रशियाला तिथे गेले ना, तिथे ते आले आणि ते लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा नारा देत होते. पंडित जवाहरलाल नेहरू पण हैराण झाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्रामधून रशियापर्यंत आलाच काय? रशियाच्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती कसं काय झालं? मग त्यांनी चौकशी केली, तेव्हा त्यांना माहित झालं की अण्णाभाऊसाठे नावाची एक व्यक्ती आहे, ते इथे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाऊन गेले. पोवाडा गायला त्यांनी, म्हणून त्यांनी कॉन्टॅक्ट केला. तेव्हाचे आपले इकडचे हे होते यशवंतराव चव्हाण होते, खूप मोठे नेते होते. तर त्यांना कॉन्टॅक्ट केला, म्हणे यशवंत हा हे अण्णाभाऊसाठे आहेत तरी कोण बरं का, त्यांना पण माहित नव्हतं कोण होतं. मग त्यांनी चौकशी केली, त्यांना माहित झालं की हे एक लेखक आहे, ते निर्जीव निर्जीव घटक असतील ना त्यांना सुद्धा जिवंत करून टाकतात, असे त्यांची लेखणी आहे. तर मग पंडित जवाहरलाल नेहरूंनी काय सांगितलं माहिती का, अण्णाभाऊसाठे आहे ना दिल्लीला बोलावं म्हणे, मला त्यांना भेटायचं आहे असं नेहरूंनी सांगितलं. ठीक आहे, एवढं अण्णाभाऊचं दबदबा वाढला होता. आणि आता 2022 मध्ये अण्णाभाऊ साठेंचा मॉस्कोमध्ये पुतळा उभारला, माहिती का? दुसऱ्या देशामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या व्यक्तीचा पुतळा उभारणं खूप मोठी गोष्ट असते, खूप मोठी गोष्ट असते.
हो. हो.
अण्णाभाऊ साठेचं एवढं मोठं काम आहे. आता असं काही म्हणतात की अण्णाभाऊसाठे आहे ना, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराच्या नव्हते, त्यांना त्यांचे विचार आवडत नव्हते. पण तुम्हाला सांगतो, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं ना 6 डिसेंबर 1956, तर त्याच्यानंतर आहे ना एक वर्षानंतरच त्यांच्या निधना म्हणजे एक वर्ष झालं होतं ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनाला, तर एक शोकसभा घेतली होती.
हो. हो.
शोकसभा कुठे? माटुंगा लेबरकॅम्पमध्ये घेतली होती. त्या शोकसभेमध्ये कोण माहिती का? चांगले पत्रकार, चांगले शाहीर, लेखक, कवयित्री, कविता रचणारे सगळेच्या सगळे आले होते.
हो.
आणि जे पण समाज सुधारक मंडळी होते ना, ते सगळे जमले होते, सगळे जमले होते, सगळे कार्यकर्ते जमले होते. त्याच्यामध्ये वामनदादा कर्डक होते, आपले सिन्नरचेच बरं का, नाशिकच्या जवळ सिन्नर गाव आहे, तिथलेच वामनदादा कर्डक होते, अण्णाभाऊसाठे होते.
हो. हो.
तर अण्णाभाऊ साठेंना सांगितलं बरं का, वामनदादा कर्डकांनी अण्णाभाऊ साठेंना काय सांगितलं माहिती आहे का? अण्णा म्हणे, बाबांच्या स्मृती दिनानिमित्त तुम्ही काही आणलेलं का, लिहून आणलेलं आहे का? तर अण्णा बोलले की तसं काही मी लिहिलेलं नाही म्हणे, पण मला वही आणि पेन द्या म्हणे, मी 5 मिनिटामध्ये एक काव्य रचतो. मग तेव्हा त्यांनी काय केलं माहिती आहे का, असं 5 मिनिटं दिले. मग अण्णाभाऊ साठेंनी जे लिहिलं होतं का, त्याला आपण असं म्हणतात नाही का, जगबदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव, असं ते काव्यपंक्ती रचली होती.
हो.
आणि आता अण्णांनी लिहिलं, अण्णांनी पण सांगितलं की दादा तुम्ही पण काहीतरी सांगा. तर तिथे जमले होते कोणासाठी? बाबासाहेबांच्या निधनाच्या शोकसभेसाठी जमले होते बरं का.
हो.
पण वामनदादा कर्डकांनी काय केलं माहिती का? वामनदादा कर्डकांनी बाबासाहेबांवरती न करता अण्णाभाऊ साठेवरती एक कविता रचली. आणि ते कविता कशी माहिती का? सखा रे सखा रे अण्णाभाऊ साठे आमचा सखा रे. सखा म्हणजे काय असतो? चांगला मित्र असतो, चांगला मित्र. सखा म्हणजे काय? चांगला मित्र असतो. म्हणजे काय, त्या कवितेमध्ये काय सांगता माहिती का ते, की सखा रे सखा रे अण्णाभाऊ साठे आमचा सखा रे, म्हणजे काय, अण्णाभाऊ साठे सारखा सखा आम्हाला लाभला.
हो.
ठीक आहे. आणि पुढे काय म्हणतात माहिती आहे का, ते बाबा फुले यांचं वर्णन करतात, शाहू महाराजांचं वर्णन करतात, बाबासाहेबांचं वर्णन करतात. पुढे ते म्हणतात काय माहिती का, माळ्यावरचं रान फुलांचं हेरलंय माझ्या भीमानं. म्हणजे काय असतं नाही का, एक बगीचा असतो ना, बगीच्यामध्ये खूप काय असतात, फुलं असतात.
हो. हो.
ते प्रत्येक फुल जपण्याचं काम कोणी केलं? बाबासाहेबांनी केलं, बाबांनी केलं. ठीक आहे. आणि जे जे हेरलं ते ते सारं पेरलं माझ्या भीमाने.
हो.
आता जे फुलं आपण आणणार आहे त्यांना कळ्या असतात, बारीक बारीक बी असतात.
हो. हो.
ठीक आहे. आपल्याला जर तसंच झेंडूची फुलं आहे, आपल्याला जर झेंडूचाच आपल्याला अजून एक झाड पाहिजे असेल तर आपण काय करणार, ते जे झाड आहे, ते जे फुलं आहे ते मातीमध्ये पेरणार आणि त्याच्यानंतर ते झाड होणार, झेंडू झाड होणार.
हो. हो.
तसंच वामनदादा कर्डक तसं म्हणतात की जे जे फुलं जमा केले ना बाबांनी, फुलं जमा केले, ते फुले पेरले आणि ते झाड होणार पुढे जाऊन. आता हे जे झाड पेरले, हे जे रान पेरले, ठीक आहे, त्याला जपायचं कसं आहे?
हो.
आता समजा एखादा बगीचा बरं का, बगीचा आहे, त्या बगीचाला दुरुस्ती कोण करतं?
हो.
गुरं ढोरं असतील, ठीक आहे, काही माणसं असतात, त्याची नासधूस करतात त्या बगीच्याची. आता त्या बगीच्याची नासधूस थांबवायची तर आपल्याला थांबवावं लागणार आहे. ठीक आहे. मग पुढे काय म्हणतात माहिती आहे का दादा, की जपा रे जपा रे यासारख्या वनाला तुम्ही जपा रे. म्हणजे काय, हा जो तुमचा जो रान आहे, जो माळ आहे, त्याला जपायचं काम तुमचं आहे, तुमचं आपलंच काम आहे. पुढे काय म्हणतं माहिती का वामनदादा कर्डक? कोल्हापूरचा राजा शाहू मैत्र माझ्या भीमाचा. म्हणजे कोण? कोल्हापूरचे राजे छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल काय म्हणतात? कोल्हापूरचे जे राजे आहेत ना छत्रपती शाहू महाराज, ते चांगले मित्र आहेत कोणाचे? बाबांचे मित्र आहेत. कणखर पाठी राखा होता बंधू माझ्या भीमाचा. म्हणजे काय, आता छत्रपती शाहू महाराज पहिलेच राजे होते, त्यांच्याकडे खूप मोठी पॉवर होती, राज्यसत्ता होती, पैसा होता, राजनीतिक ताकद होती.
हो. हो.
आणि असा कणखर नेता कोणाला लाभला? आम्हाला लाभला. ठीक आहे. आणि नकारे नकारे या राजाला मुळीच विसरू नका. म्हणजे काय, आपण जे पण तुम्ही पण जे पोर आहेत, तुम्ही मी तुमचे पालक असतील ते, त्यांनी अशा राजाला विसरले नाही पाहिजे. म्हणजे कोणाला? छत्रपती शाहू महाराजांना विसरायला नाही पाहिजे. असं लिखाण कोणी केलं? वामनदादा कर्डकांनी अण्णाभाऊ साठेंना अर्पण केलं. आता अण्णाभाऊ साठेंनी एक कादंबरी लिहिली होती, फकीरा नावाची. फकीरा नावाची कादंबरी लिहिली होती. ती कादंबरी आहे ना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अप्रतिम लेखनाला अर्पण केलेली होती. एवढं चांगलं नातं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि अण्णाभाऊ साठेंचं. असं जीवन व्यतीत करून शेवटी अण्णाभाऊ साठेंचं निधन झालं होतं 18 जुलै रोजी. एवढा मोठा परिश्रम अण्णाभाऊ साठेंनी केलाय, म्हणजे बूट पॉलिश करून स्वतःचा घर चालवलंय. तुम्हाला खूप चांगला सुविधा दिल्या माहिती का? तुम्ही जर पैसे मागितले, 100 रुपये मागितले, तुम्हाला 200 रुपये भेटून जातात. 10 रुपये मागितले, मंगळवारचा बाजार असतो ना, 10 रुपये मागितले, 20 रुपये भेटून जातात. तुम्ही क्लास सोडून तिथे जातात.
नाही जात.
जातात.
मी नाही जात. कोण जात?
आम्हाला 5-15 मिनिटं लवकर सोडा, आम्हाला बाजारात फिरायचंय.
कोणी सांगितलं?
कोण सांगितलं?
तुम्ही सांगता, विद्यार्थी सांगता, विद्यार्थी सांगतात.
कोण सांगितलं?
ठीक आहे. म्हणून तुम्हाला एवढं चांगलं सुख सुविधा लाभलेला आहे ना, तर त्याचा फायदा उचलायचा. पण तुम्हाला येळा पण करायचा असतो. तुम्ही एवढं पानं फाडले, त्या पानाची किंमत किती माहिती तुम्हाला? तुम्ही पानं फाडून आणले एवढे सगळे पानं फाडून आणले. आता अण्णाभाऊसाठे गेले बरं का, अण्णाभाऊसाठे त्यांचं निधन झालं. त्यांचं जे लिखाण होतं लिखाण, ते लिखाणामुळे त्यांना आजपर्यंत लोक ओळखतात. ठीक आहे. ते लिखाण कशावर केलं असेल त्यांनी? नो डाऊट वहीवरतीच केलं असेल. ठीक आहे. लिखाणामध्ये एवढी ताकद की माणूस मेल्यानंतर सुद्धा त्याला अजूनपर्यंत जिवंत ठेवलेला आहे. बरं, छत्रपती संभाजी महाराजांनी ते लिखाण लिहिले, काही ग्रंथ लिहून ठेवले, ते ग्रंथ अजून पण आहेत म्हणून त्यांना अजूनपर्यंत आपण ओळखतो.
हो.
ठीक आहे. झाला का समजलं?
हो.
हा भाषण मी पाठ केलेला नाहीये, मला फक्त त्यांच्याबद्दल माहिती, फक्त त्यांच्याबद्दल माहिती. बरं, पाठ करण्याची गरज आली मनात सांगायचं, काही पण बोलायचं असेल ना, एक मिनिट थांबा बरं का.
नाही.
आता समजा मी बोललो बरं का, अण्णाभाऊ साठेंनी खूप मोठं समाजकार्य केलंय, मला पुढचा वाक्य आठवत नाही ना, मला आठवत नाही, बरोबर आहे. तुम्ही मनाचं बोला ना, काय केलं असेल अण्णाभाऊ साठेंनी ना, जो पण आपला वंचित समाज होता, इथं गरीब शेतकरी कष्टकरी त्यांच्यासाठी काम केलं. आता अण्णाभाऊ साठेंनी कोणते कोणते नारे दिले बरं का, आता एका सांगितलं पा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, असा नारा कोणाचा होता? लोकमान्य टिळकांचा होता. अण्णाभाऊ साठेंनी काय सांगितलं माहिती का? तुम्ही जुनी स्टोरी ऐकलाय का की ही पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावरती आहे, बरोबर आहे?
हो. डोक्यावर.
ऐकलंय?
हो.
ऐकलंय का?
हो.
ऐकलंय की नाही? हा. तर अण्णाभाऊसाठे काय सांगितलं माहिती का? ही पृथ्वी आहे ना, पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावरती नसून मध्ये श्रमिकांच्या आणि कष्टकऱ्यांच्या हातावरती आहे, हातावरती. म्हणजे कोण, आपण जे काम करतोय ना त्याच्यावरती ही पृथ्वी चालते. गरीब लोक जे पण असतात, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, वंचित वर्ग, हे जे काम करतात ना त्याच्यावरती पृथ्वी थांबलेली आहे म्हणून आहे, नाही तर पृथ्वी चालली नसती. ठीक आहे, असं अण्णाभाऊ साठे सांगितलं. त्याच्यात काय सांगितलं माहिती आहे का? ते बघ, तुम्हाला एक माहिती आहे का अण्णाभाऊ साठेंनी काय सांगितलेलं आहे की जेव्हा आपला देश केव्हा स्वतंत्र झाला, तारीख, आपला देश केव्हा स्वतंत्र झाला?
15 ऑगस्ट 1947.
15 ऑगस्ट 1947. 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वतंत्र झाला. आणि 16 ऑगस्ट पुढच्या दिवशी जी सभा होती ना अण्णाभाऊ साठेंची, त्याच्यामध्ये काय म्हणतात माहिती का?
हो.
अण्णाभाऊसाठे नारा काय दिला? ही आझादी झुटी आहे, देश की जनता भुकी आहे. म्हणजे काय, ही जी आझादी भेटली ना ती खोटी आहे.
हो.
कारण काय माहिती का, अजूनपर्यंत आपल्या देशातील जे पण जनता आहे ना, पब्लिक लोक, ते उपाशी आहेत म्हणे, उपाशी, त्यांना एक वेळेस जेवण भेटत नाही, असा नारा अण्णाभाऊ साठेंनी दिला होता.
हो. हो. हो.
ठीक आहे, असे खूप नारे दिले अण्णाभाऊ साठेंनी, खूप साहित्य दिलेलं आहे. म्हणून आजपर्यंत आणि इकडून पुढं पण लोक त्यांना विसरणारच नाही, त्यांच्याशी अजून जवळ होतील. ज्या लोकांना अण्णाभाऊ साठेबद्दल माहित नाही, एक टाइम त्यांना माहिती, एक टाइम त्यांच्याबद्दल माहिती झालं ना, ते लोक त्यांना कधीच विसरणार नाही. हे त्रिकालबाधित सत्य आहे. आणि आधी कसं माहिती का, आपण पण अजून पण प्रत्येक महापुरुषाला त्यांच्या त्यांच्या जातीमध्ये वाटून ठेवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना मराठ्याचं म्हणून ठेवलंय, महात्मा फुलेंना माळ्याचं म्हणून ठेवलेलं आहे, अहिल्यादेवींना धनगराचं म्हणून ठेवलेलं आहे, संत रविदासांना चामाराचं म्हणून ठेवलेलं आहे. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाराचं म्हणून ठेवलेलं आहे. तसंच अण्णाभाऊ साठेंना मातंगाचं म्हणून ठेवलेलं आहे. पण इकडून पुढे ना, तुम्ही जर शिकले, तुम्ही जर हे शिकले, मायाभूत शिकले, मायाभूत असेल, तुम्ही चांगलं जर शिक्षण घेतलं तर तुम्ही हे भेदभाव करणार नाही. तुम्ही कधी आपला क्लासचा बॅनर पाहिला का? तुम्ही वरचा बॅनर पाहिला का?
हो. हो.
बॅनर, जनता क्लासेसचा बॅनर पाहिलाय?
हो.
नाही पाहिला ना? आता सगळ्यांनी एक ऍक्टिव्हिटी करायची. काय करायचं माहिती का? इथून गेल्यानंतर सरळ रोड क्रॉस करायचा, तिथे उभं राहायचं, बॅनर पाहायचा.